स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट चविष्ट अशी मुळ्याची भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मुळे घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व त्याचा मागील आणि पुढील भाग काढून असा घेतलेला आहे. आता आपण हा मुळा किसून घ्यायचा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे, आलं किसून घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहेत, मोहरी घेतलेली आहे, थोडीशी हळद लागेल. इथं मी मूगडाळ दहा पंधरा मिनिट भिजत ठेवली होती ती घेतलेली आहे. मीठ लागेल चवीपुरतं, थोडासा हिंग लागेल आणि फोडणीसाठी तेल लागेल. सर्वात अगोदर आपल्याला हे मुळे किसून घ्यायचे आहेत. मुळा आपल्याला या पद्धतीने असा किसून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपला सर्व मुळा असा या पद्धतीने मी किसून घेतलेला आहे. आता आपण इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार तेल घालून घ्या, तुमचा मुळा कितपत आहे त्यानुसार आपल्याला तेल घालायचं आहे. आपलं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया थोडी. थोडेसे जिरे घालायचे आहेत. लसूण आहे बारीक ठेचलेला तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आलं किसलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आलं घा घालायचं असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी देखील चालेल. इथे मी हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती घालून घेतलेली आहे. कढीपत्ता घेतलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. गॅस बारीक करायचा आहे. आता यासोबतच आपल्याला इथे हिंग देखील घालून घ्यायचा आहे. आणि आता हे छान असं आपण परतून घेऊयात. आपली फोडणी आपण करायला अगदी साधी सोपी आहे, पटकन होणारी आहे ही रेसिपी मुळ्याची. मुळा न आवडणारे देखील अगदी आवडीने खातात बघा या, या पद्धतीने आपण मुळा बनवला की. आता आपल्याला थोडीशी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. छोटा चमचा आहे, खूप जास्त हळद घालायची नाहीये. आता ही मूगडाळ भिजवून घेतलेली आहे, पाणी काढून घेतलेलं आहे, ती घालून घेऊयात आपण. आणि ही मूगडाळ आपण एक मिनिटभर छान अशी यामध्ये परतून घ्यायची आहे तेलावरती. तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार त्याच्या आवश्यकतेनुसार मीठ घालून घ्या. आता आपण हा मुळा किसून घेतलेला आहे तो घालून घेऊयात.
आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच करायचा आहे. आता आपण मीठ वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळे मिठाचं पाणी सुटतं आणि आपण मुळा किसून घेतला त्यावेळेस मुळ्यातलं पाणी देखील आपण काढलेलं नव्हतं, कारण पाणी काढलं तर मग त्याचा पौष्टिकपणा सगळा जाईल, त्यामुळे मी इथं पाणी वगैरे काढून घेतलेलं नाहीये. डायरेक्ट किसलेला मुळा मी यामध्ये घातलेला आहे. आता आपलं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण आता यावरती एक झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनिट छान असं आपण वाफेवरती आणि मिठाच्या पाण्यामध्ये शिजू देऊयात. इथे आपली दोन तीन मिनिट झालेली आहे. आपण एकदा झाकण काढून चेक करून पाहूयात. हे पहा, आपला मुळा छान असा शिजून तयार झालेला आहे. अगदी दोन ते तीन मिनिटामध्येच ही भाजी छान अशी बनवून तयार होते. अजिबात याच्यामध्ये पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाहीये, कारण आपण मुळ्यातलं पाणी काढलेलं नसतं त्यामुळे आणि मीठ पण घातलेलं असतं, त्यामुळे मिठाच्या पाण्यामध्ये आणि मुळ्याच्या अंगच्या पाण्यामध्ये ही भाजी छान अशी शिजून तयार होते एक दोन वाफेमध्येच. आता आपण गॅस बंद करूयात. आपली भाजी तयारच झालेली आहे. हे पहा, आता आपली मुळ्याची भाजी छान अशी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.